संभाजी महाराज पुतळा जागेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते भूमिपूजन. निवडणुकीनंतर लोकार्पण. आमदार निधीतून 30 लाखांचं अनुदान. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले, जेव्हा शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व नगराध्यक्षा सौ रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर संभाजी महाराज पुतळा जागेचं भूमिपूजन करण्यात आले. शहरातील धुळे रस्त्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीतील पालिकेच्या खुल्या जागेवर हा पुतळा उभारला जाणार असून या जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून 30 लाख रुपये देण्यात आले आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार शिरीष चौधरी होते. यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी, शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे, पाणीपुरवठा सभापती कैलास पाटील, माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी, माजी आरोग्य सभापती मेहरुनी साबी मेमन, शिक्षण माजी सभापती राकेश हसानी आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार रघुवंशी यांनी सांगितलं की या ठिकाणी मुलांसाठी खेळण्याची साधने, ज्येष्ठ नागरिकांसाठी पाथवे, बसण्यासाठी बाके व व्यायाम साधनांची सोय करण्यात येईल. शहरात भगवान बिरसा मुंडा यांचाही पुतळा बसवण्यात येणार आहे. जागा निश्चितीच्या प्रक्रियेत असून गिरिकुंज सोसायटी किंवा नवापूर चौफुली परिसरात हे ठिकाण ठरवले जाण्याची शक्यता आहे. आदिवासी संघटनांशी चर्चा करून जागा निश्चित झाल्यानंतर पुतळ्याचे काम सुरू होईल. तसेच अयोध्यातील मंदिराप्रमाणे प्रभू श्रीरामांची मूर्ती शहरात साकारण्याचाही संकल्प असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण 30 लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले. डेव्हलपमेंटमध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत. महाराजांचा पुतळा येईल, इकडे थोडीशी पॅसेज आहे, त्या पॅसेजमध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील, ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पार्थवे करून देणार आहे, बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ. असेच फक्त आहे, जास्त काही नाही आहे. संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं. संभाजी महाराजांचा ब्रासचा पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे, पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे, पण तोपर्यंत भूमिपूजन करून टाकू, बांधकाम होऊन जाईल आणि भलाई निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्यातरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे. मी विनंती केली कुणालला, राम भैयाला, गोलू भैयाला, यांना सर्वांना की माझी इच्छा आहे आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या वतीने संभाजी महाराजांचा पुतळा तुम्ही बसवून द्या आणि त्यांनी पण ती मान्य केली, त्याबद्दल मी त्यांचे बी मनापासून आभार मानतो. आणि ब्रासचा पुतळा आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्र मंडळाच्या वतीने आपण या ठिकाणी बसवू. एक चांगलं वातावरण निर्मिती होऊन जाईल.